भगवा तलाव अर्थात काळा तलाव येथील आतील बाजूस असलेले लेझर शो व कारंजे गेल्या अनेक दिवसांपासून बंद होते. त्याकरिता आयुक्त मॅडम व विद्युत विभाग अधिकाऱ्यांना पत्राद्वारे, फोनद्वारा तसेच प्रत्यक्षात भेटून निवेदन देण्यात आले. सदर विषय लक्षात घेऊन गेल्या दोन दिवसांपूर्वी अधिकारी यांच्या कार्यालयात चर्चा केल्यानंतर आज भगवा तलावाच्या आतील बाजूस असलेले लेझर शो व कारंजे सुरू करून घेण्यात आले आहे. त्याबद्दल आयुक्त मॅडम, स्मार्ट सिटी अभियंता तांबे साहेब, विद्युत विभागाचे उपअभियंता भागवत पाटील साहेब, पोळ साहेब यांचे मनपूर्वक आभार तसेच आपले सहकार्य कायम राहावे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.